मगजबी, काजू कनी, खोबरं.
मगजबी आणि काजू करी.
काजू कणी.
हां, बारीक कणी असतात ते आणि खोबरं, तीनच गोष्टी शिजवून घेतला पाण्यात.
बारीक असतं. पाणी शिजून घ्यायचं.
तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. चला तर ॲक्च्युली काय झालं की यात्रा आहे हे तर माहीतच आहे आता सगळ्यांना. तर त्यासाठी ना की आमच्याकडे असं असतं की टिळ्याच्या वेळेला की जे काही आपले पाहुणे मंडळी वगैरे आहेत ना किंवा मित्रपरिवार आहेत ना, त्यांना सगळ्यांना जेवायला बोलवतात. तर असं टोटल ना 1000 लोकं तरी होती. सो त्यासाठी आपले आचारी दादा आलेले, जे कायमचेच आहेत, आमच्या मोठ्या जेवणासाठी वगैरे हेच दादा येतात. तर हे सगळं साहित्य आहे जे मी एकत्र आम्ही सगळं करून ते आचारी दादा ठेवलेले. आणि जे मगजबी, काजूकरी आणि खोबरं असे जे शिजवून घेतलेलं होतं ना, तर ते मिक्सरला इकडे लावून दिलेत. आणि इथे ना डाळ, हळद आणि पाणी असं एकत्र शिजवायला ठेवलेत. तर आज aamati बघत आहोत आपण. तर ॲक्च्युली काय होतं की व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि मला ना ॲक्च्युली तुमचं वेळ घ्यायचं नाही आहे आणि जे काही कमी वेळेमध्ये मी काही व्हिडिओ करते ना, तर तेही खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतील ह्याकडेच मी लक्ष देत असते. म्हणजे जेणेकरून कसं असतं की तुमचाही वेळ वाया जास्त जाणार नाही आहे आणि जे काही मी ज्या काही व्हिडिओमध्ये जे काही बनवते ना, तर त्यामधलं काहीतरी आउटपुट्स की तुम्हाला मिळावं किंवा काहीतरी आपल्याला शिकता येईल, त्यासाठी मी जेवढं कमी होईल ना तेवढ्या कमी वेळेत मी व्हिडिओ बनवत असते. तर यात्रा तर अशी चालू होती, पूर्ण गावभर यात्राचा माहोल सुरू होता. इथे मावशीनी 20 किलो आपलं कणिक घेतलेलं, पीठ घेतलेलं होतं सुरुवातीला, तर ते करत होते. नंतर ना कमीही पडेल असं सगळ्यांना अंदाज होता. म्हटलं की पहिल्यांदा 20 किलोचं पीठ भिजवून ठेवू आणि नंतर मग आपण जर जसं लागेल ना तसं करता येईल ह्या हिशोबानं ते पहिल्यांदा 20 किलोचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि नंतर ना पहिल्यांदा घेतले ते aamati करायला. सो आपली जे काही आचारी स्टाईलमध्ये aamati असते ना, तर ती पहिलं आपण बघू आणि मग नंतर ना स्टेप बाय स्टेप पनीरची भाजी आहे, त्यामध्ये मट्टा आहे, परत फ्रूटकंड आहे, ह्या सगळ्या गोष्टी ना नेक्स्ट पार्टमध्ये येतील. फक्त हा व्हिडिओ खूप लेंदी होत होता म्हणून म्हटलं की थोडं थोडं आपण घेऊ. तर इथं तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये जिरं आणि मोहरी एकत्र घातलेलं आहे ते, आणि नंतर ना कढीपत्ता घातलेला आहे. तेलाचं प्रमाण माझ्या हिशोबाने तर वाटतं की जसं आपण घरगुती करतो त्या हिशोबाने तर तेलाचं प्रमाण हे खूप होतं. मे बी मला तरी वाटतं त्या आमटीला कट येण्यासाठी असेल. आणि नंतर थोडंसं ते खोबरं घातलेलं आहे आणि नंतर ना छान असं परतून घेत आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि पूर्ण आपला हिंगचा डबा असतो ना, तो पूर्ण हिंगाचा डबा ह्यामध्ये घातलेला आहे ते.
आणि छान परतून घेतलेले आहेत. आणि ह्यांच्याकडे ना की परतण्याची स्टाईल ही खूप वेगळी असते. आणि हे लसूण आणि आल्याची पेस्ट आहे ते एकदम करून ठेवलेले होते, म्हणजे जेणेकरून पनीरच्या भाजीसाठी ही वापरता येईल ह्या हिशोबाने. अशा पद्धतीने ते घालून ना की छान त्याला परतून घेतलेले आहेत, कारण ॲक्च्युली परतण्यासाठीही ते ना वेळ देतात ह्यामध्ये. आपण कसं खूप गडबड असतो त्यामुळे आपलं झटपट होऊन जातं.
मोठं मीठ घालताय? लहान मीठ आपलं नाही घालत सगळ्या जेवणाला आहे ना? चवीत फरक पडतंय का त्याच्या मोठ्या मिठात आणि लहान मिठात?
ॲक्च्युली ना जेवणामध्ये ना हे थोडं मोठं मीठ आणि लहान मीठही घालतात, तर मोठ्या मिठाची चव थोडीशी वेगळी येते असं ह्यांचं मत आहे.
ते बहुतेक मला वाटतं तेलामुळे त्याला कट चांगली येऊन भाजी चांगली होत्या का?
आणि नंतर ना त्यामध्ये टोमॅटोही घातलेला आहे.
की असं काही नाही, तेल कमी वापरून पण होते?
तर काय म्हणतात तुम्ही, डाळ म्हणता किंवा aamati म्हणता, तर आमच्याकडे तर आम्ही aamati म्हणतो, तर कुणी डाळ म्हणत असतील वगैरे.
म्हणजे तेल जास्तच पाहिजे, कमी नाही, नॉर्मल.
सो अशा पद्धतीने ते छान असं परतून देत आहेत. आणि थोडीशी इथं हळदही घातलेली आहेत ते. आणि जेवढं टोमॅटो शिजतील ना तेवढा आंबटगोडपणा यामध्ये येऊन जातो. सो त्यामुळे ते टोमॅटोही शिजू देत आहेत. आणि नंतर ना इथे ना धणे पावडर टाकलेले आहेत. आणि नंतर ना हे आहे जिरे पावडर. म्हणजे बघा ना की किरकोळ आपल्या घरातलंच साहित्य असतं, पण त्यांच्या जेवणाला ना खरंच टेस्ट म्हणजे हातालाच टेस्ट वेगळी येत असेल आणि मे बी प्रॅक्टिसमुळं ना त्यांना हे जमत असेल. आणि हे लाल तिखट आहे, तर ह्यामुळे कलरही येतो आणि तिखटपणाही लागतो. तर ते घरातलं तिखट यूज केलेले नाही आहेत, तर हे तिखट ते वापरलेले आहेत. आणि नंतर ना पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीनं त्याला छान उकळी येऊ दिली. हे छोटे मोठे जे ट्रिक्स आणि असतात ना त्याच्यामुळेच आपली जेवणाची चव वाढत असते. मी म्हटलं की नाही, आपल्याला आता ना सगळी कामं मी सोडली आणि म्हटलं की नाही आपण इथे येऊन लक्षच द्यावं आणि हे कसे बनवतात, ह्यांचे टिप्स काय आहेत, ट्रिक्स काय आहेत, हे मला तर खूप अशी इच्छा असते की जाणून घेण्यासाठी. थोडंसं इथं कोथिंबीरही घातलेलं आहे ते. आणि नंतर ना त्याला छान उकळी आली की ह्यामध्ये अजून थोडं त्यांनी पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेल जास्त असल्यामुळे त्याला कट किती छान आला. आणि जास्त तेल असेल ना तर I think ना जेवणाची टेस्ट छान येते. कट वगैरे बाहेर साईडला काढून ठेवून जरी तुम्ही ती aamati वगैरे खाल्ला ना तरी त्या जेवणाला टेस्ट येते. बघा कट बघू शकतो. आणि इथं वरून गूळ घातलेला आहे ते.
अशा पद्धतीने ही aamati तयार झालेली आहे. Aamati तयार म्हणजे कसं आहे की ते डाळ वगैरे शिजवून एका पातेल्यामध्ये घेतलेलं होतं ना, ते मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं. तर त्यामध्ये काय केलेलं की ॲज it is हे फोडणी त्यामध्ये म्हणजे tadaka दिला आणि नंतर ह्यामध्ये सांबर मसाला घातलं. तुम्ही एक ऑब्झर्व केला काय तुम्ही ते नक्की बघा. आपण काय करतो, भाजताना आपण मसाला वगैरे टाकत असतो, तर कधीही सांबर मसाला काय होतं किंवा गरम मसाला तुम्ही छान असं पाणी घालून उकळी आल्यानंतर ना तुम्ही घालायचं, म्हणजे त्याची जे सांबर मसाल्याचा जो फ्लेवर असतो ना तर तो ॲज it is राहतो. हे मला ना ह्यांच्याकडून ते शिकायला मिळालं. नाही मला माहिती होतं मी जेवणामध्ये वापरते, पण ना की आचारी लोकंसुद्धा ना की हे असेच वापरतात की पाणी उकळी आल्यानंतर ना जो सांबरचा फ्लेवर असतो ना तो ॲज it is राहण्यासाठी. अशा पद्धतीनं मस्त असा घमघमाट तरी सुटलेलाच होता, वास वगैरे खरंच खूप छान येत होतं. आणि नंतर ते ॲज it is ना की डाळीच्या पातेल्यांमध्ये ते म्हणजे tadaka मारण्यासारखं ते tadaka दिले ते, त्यामुळे aamati अशी ही खूप छान आणि मस्त झालेली होती. बघू शकता तुम्ही उकळी आल्यावरती ते कसं मूव करतात ते. आणि व्हिडिओ कसा वाटला आवर्जून मला नक्की कमेंट करून सांगा आणि do subscribe, like करा, शेअर करा. आणि नेक्स्ट जो आपला पनीर मसाला आहे, फ्रूटखंड वगैरे आहे, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी घेते, कारण हा खूप लेंदी होत होता. Thanks for watching.